नमस्कार शेतकरी मित्रांनो, इन्वेज परिवारा परिवारामध्ये सर्व शेतकऱ्यांचं अ, स्वागत आहे. आज आपण ब्राह्मणगाव येथील शेतकरी Janardhan lande यांच्या शेतामध्ये भेट देण्यासाठी आलेलो आहोत. त्यांनी इन्वेज एकशे आठच्या दहा बॅगा त्यांच्या शेतामध्ये लावलेल्या आहेत. त्यांचा आपण एकदा परिचय करून घेऊयात. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा एकदा.
नमस्कार, Janardhan lande.
Janardhan lande, गाव ब्राह्मणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील शेतकरी आहेत. त्यांनी इन्वेज एकशे आठच्या दहा बॅग लावलेल्या आहेत. त्यांना त्या बॅगबद्दल अनुभव विचारूया. कशा वाटल्या बॅगा?
आम्ही तर पहिल्यांदा नवीन येते त्याच्यात, पण बरं वाटायला शेंगाच्या हिशोबानं.
बर, आपण यांच्या समोर एक झाड आहे, त्या झाडाच्या शेंगा आता या अगोदर शेतकऱ्यांनी मोजल्या. आता हे झाड आहे, या झाडाच्या शेंगा या ठिकाणी मोजलेल्या आहेत. किती शेंगा भरल्या दादा?
ऐंशी.
ऐंशीच्या.
एकूण ऐंशी शेंगा भरलेल्या आहेत आणि याला आणखी शेंगा लागत आहेत. बारीक दहा ते बारा शेंगा आणखी याच्यामध्ये लागतात, म्हणजे जवळपास नव्वद शेंगा एका झाडाला लागू शकतात.
दहा लागतात अजून.
बघू शकता हे झाड शेतकरी मित्रांनो, आणि शेतकऱ्यांनी स्वतः हे झाड मोजलेलं आहे आणि त्यांनी ऐंशी शेंगा भरलेल्या आहेत असं सांगितले. आणि आणखी याला नाही नाही म्हणलं तर बारीक बारीक शेंगा दहा शेंगा आहेत आणि ह्या दहा शेंगा आणि ह्या ऐंशी म्हणलं तर नव्वद शेंगा जवळपास भरतात. तर अशा नव्वद नव्वद शेंगा जर लागत राहिल्या झाडाला तर चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला उतार येऊन शेतकऱ्याला नक्कीच या व्हरायटीचा फायदा होऊ शकतो. आणि भविष्यामध्ये शेतकऱ्यांनी जर ही जर व्हरायटी लावली तर शेतकऱ्याला मालाला भावाची तर काही सांगता येणार नाही, पण अधिक उत्पादन झा-, जे झालं तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना काही ना काहीतरी फायदा होईल. धन्यवाद दादा.